मी मोहोळ शहर काँग्रेस अध्यक्ष किशोर पवार. या ठिकाणी सरकारच्या विरोधात आम्ही निषेधार्थ चटणी भाकर, पिठलं भाकर खाऊन या सरकारचा दिवाळीत आम्ही निषेध करत आहोत. कारण अतिवृष्टी व महापुरामुळे सरकारच्या या शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारची ठोस भूमिका घेतली नाही. सरकारनं अक्षरशः शेतकऱ्याला पिठले भाकर खाण्याची वेळ ऐन दिवाळीत आणल्यामुळं आम्ही या ठिकाणी सरकारचा निषेध करतो. कुठल्या प्रकारचे तिन्ही दोन, एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री या ठिकाणी येऊन गेले तरी त्यांनी कोणत्याही प्रकारचा ठोस निर्णय घेतला नाही. म्हणून अतिवृष्टी झालेला भाग व महापूर झालेला भाग हे पूर्णपणे या सरकारनं वंचित ठेवण्याचं काम व शेतकऱ्याची टिंगल करण्याचं काम केलेलं आहे. शेतकऱ्याच्या जीवावर उठलेल्या सरकार निषेधासाठी आम्ही आज या ठिकाणी आमच्या भावना पोहोचवण्यासाठी चटणी भाकर खाऊन सरकारचा आम्ही निषेध आंदोलन करत आहोत.
ठिकाणी मी अंजली वस्त्रे, काँग्रेस शहर अध्यक्ष मोहोळ. आज या ठिकाणी आपण काँग्रेसच्या वतीने आम्ही पिठलं भाकर आंदोलन इथं या ठिकाणी केलेले आहे, चटणी भाकर आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. <clears throat> जवळजवळ महाराष्ट्रभर यावेळेस पुराने थैमान घातलेलं आहे. सगळीकडे पूर, सगळ्या शेतामध्ये पाणी झालेलं आहे. तरी सुद्धा सरकारने शेतकऱ्यांच्या बाबतीत कसली ठोस भूमिका न घेता आज उद्या मदत जाहीर होणार असं सांगत नुसतं दिवाळीपर्यंत आणलेलं आहे. दिवाळीसारखा मोठा सण असून सुद्धा शेतकऱ्यांना दिवाळी करता येत नाहीये, कारण शेतामध्ये जे काही पिकलेलं होतं ते पण सगळं पुराने सगळं नष्ट झालेलं आहे. त्यांच्यामध्ये आता पुन्हा शेती नवीन पुन्हा शेतकरी करायचं म्हटलं तरी सुद्धा त्यांच्याकडे आता काही साधन नाही आहेत, कारण सगळं वाहून गेलेले आहे. कुणाची घरं वाहून गेलेली आहेत, जनावरं वाहून गेलेली आहेत, जनावरं कुणाकुणाची मेलेली आहेत, तरी त्याचाही सुद्धा पंचनामा सुद्धा काही काही ठिकाणी झालेला नाहीये. तरी तात्काळ या सरकारने याची दखल घेऊन काय तात्काळ मदत जाहीर करावी अशी मी सरकारला ठोस भूमिकेमध्ये सांगत आहे.